हा जा.
आहो बाई,
पाहिला का येड आहे रे?
याला कशाला कुठं घालवलं आबरू घालवायला?
तुम्ही माझा टोन बदलला.
अरे तुझा तोंड पेटव तिकडं.
वाढवा, मला काय माहित तुला असं झालंय म्हणून.
आला का त्याला म्हणलं ती बाय आल्यावर म्हणेल पुढचं असाय तर मागची कशी असते.
अरे
बोंबललं हे पहिल्यांदाच असं गेलंय.
तू तर जा बाबा,
आला का त्या बायला काय वाटलं आता बरं झालं आली नाही तिकडं.
ए तू येऊ नको इकडं हो. तू हाक मार, तू हाक मार,
काय लागा हा
बापू, तुम्ही चांगलं जावा.
नाहीतर ह्याच्या वाणी करशील. पुढचं असं आहे तर मागचं कसं आहे.
नाही नाही नाही, बायला हाक मारून घेतो.
हा
ए इकडे या.
हा
बायला बघा आता कशी हाक मारतो.
हा वजनात त्यांना वाटावं कोल्हापूरच्या तालमीत ना आले ती काय की.
वजनात मारा. हा, दूध पिऊन
हा
दूध पिऊन आलेली. आहो
लगा. ए भुई का सुई लगा.
नाही, त्याला जुलाब होया लागले ते त्याला
तुझ्यामुळे झालेला काही
लगा
हाक माराय गेला आणि खाल्लं सुळ करणं झालं.
मी आवाज मारलेला लगा ठीक होता लगा.
काय ना का
हे तुझ्यामुळे व्हायला लागलेला काही जाग्याचा इथलं काय तर हाय काय
बरं आता तिसरा ऊन तसा म्हणजे लय अवघड होईल.
जोरात बोल जोरात.
ओ बाई
मी तर भोळी अडाणी ठकू, तुमच्या नावाचं लावलंय कुकू, कपाळी लागेल का बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला शोभेल का बाई ग केळेवाली मी, सांगा तुम्हाला.
याला असं कवापासून होत
वडू काशीगावला गेल्यापासून असं व्हायला
का बाय आता त्या बुजवू नकोस,
अहो ती मागणी किती असं लांबर झाली म्हणून म्हणलं बाई जाईल.
पण बाय तुझा आवाजच आहे.
आला का?
हा
हे अजून एकदा हाक मारून घ्या.
अजून एकदा श्यामा
हे हाक मारा.
ओ बाई,
परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया, मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया.
मला काय चान्स देऊ नका.
हे ह्याला घरी न्या जाऊ.
याला वडून बांधला का? गाणी असली बायाची ऐकली का हे जांग भरमतय आई घातलं
तुला कळतंय का नाही का?
ह्याला गोळ्या चारून आणा.
काय झालं?
अला तू कशाला करतो?
तुमच्याकडे आलो काय?
अरे काय आम्हाला बी गोल मारायला लागला.
अहो लाईट गेलती.
ए त्याला घरी मी इथली पोरं लय बेकार आहे ती मारत्या फिरत्या रे.
हा हा त्यांना काय आपण आहेच की.
कट कर.
हाक मार तो हाक मार.
ए थांबा, बाईला हाक मारून घेतो. हो बाई.
झाला तिथी सारा, करून शृंगार सारा, वाट पाहते मी ग, येणार साजन.
थांबा, भांडणं लागल्या ती काय की घरात बाईच्या.
काय झालं?
ती म्हणली की झाल्या तिन्ही सांजा आणि येणार साजन माझान, पुन्हा लागली ऊ म्हणायला.
अरे बाय नाही बाई, गाणं म्हणायला लागले.
असलं का नाही काय?
मग
आतनच बोलती, बाहेर ये की बाहेर, तिला बाहेर काढा.
ए श्यामा, हाक मारली ती बाय कुठनं बोलते बघ.
हा
Hello
अरे बाय कुठनं बोलती?
अहो माग माग काय
हा हा,
हो बाईक तर आहे का?
hello
अरे बाईत घर आहे का? अरे घरात बाय आहे का?
ते तर माणूस समोर आहे का?
येड्या घरात बाय आहे का म्हणते.
ए बाय, तुझ्या आईच्या गावात घातला पाय.
ए, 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 मार खायचं काय बोलू नका.
काय प्रेमी बायाला भेट नसतून बायाचा मार किती लागायचा आहे?
काय खोट बोलतोय का मार खातोय?
हो बाहेर ये, तू बाहेर ये, तू बाहेर ये, तू पुढं.
मला पुढं काय मार खायला. नमस्ते.
अरे
hello mister, what is your name?
काय म्हणले?
काय म्हणते रे श्यामा?
काय म्हणते?
श्यामा
बघ बोल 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 बोल.
बघू आहे. नमस्कार.
Hello mister, what is your name?
लगा लय सोप नाही,
हा
काय झालं?
मांडीवर बसरे आप्पा.
तुझ्या आईचा आपा आता मांडीवर बसायसारखं लेकरू आहे का? बसलं ना हागलं तर काय थोडं हागल का?
लगा चुकलं काय?
सारा घरबार भरवलं आई घातली. हे ह्याला नको घाबरू, तू सांग.
काय लागा तुम्हाला येत नाही लागा बोलायला.
हे
हे लागा
कळत नाही काय रे? बघ तू.
बायातलं यालाच कळतंय सगळं.
का मी बचत गटाचा हे आहे का,
अध्यक्ष आहे
अरे नवा बाया माणसाचं भाषा बोलणं.
अध्यक्ष आहे काय? हा, अरे कसं बोलायचं टॅक्ट लागते रे त्याला, आहे का
हा
हा, बोल बोल
नाही? तुम्हाला येत नाही रे.
आहे
बोल, मार खायचं बोललो काय?
नाही नाही नाही,
हा शर्ट आणला तेवढंच बोलू नको.
वाटल तेवढाच आहे, पुन्हा इथनं उघडा न्यायचं येईल.
अरे कशाला सांगता का नाही का बसा.
हा
ए असं करा, दोन खेळ आहेत का?
काय करू का?
कॉलर ताट राहणार माझ.
हे असं कर श्यामा, ती मी एका उपसून आणि दोन्हीकडे दोन राहू.
हा
ए नको नको, मी का आणतो का लागा पार आणतो. ओ बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
वा वा,
हा
कळलं बघ. चला
अरे काय का लागा तुला कळत नाही रे.
कळणार झाला हो.
अरे तू कशाला उगा शिकला, त्याला मागणं कळलं.
ती बाय काय म्हणते माहित आहे का?
हा
वाटीवर नेम धरा.
काय झालं आता?
मोरचं तसं आहे तेव्हा मागचं कसं आहे म्हणल्यावानी
अरे वा,
मग काय तर
वाटेवर नेमदार ती दुसरं काय तर बोलत असल.
वाटीचं काय म्हणली रे?
<laughs> बाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
अरे माणसाला तोंड लागतात. बाई संग बोलताना नेहमी माणूस बाईच्या पोटचाच लागतो.
वा वा. आणि ही काय बिनकुळीला जलमली
ठीक आहे, लक्षात चांगलं आहे.
अरे तसं नाही वा, त्या बाया माणसाची इज्जत करणारा माणूस लागतो.
मग? ना ना ना.
अरे स्त्री धर्म म्हणजे जगामध्ये मोठा आहे. विश्व निर्माण करणाऱ्या भगवंताला तिनेच जन्म दिला, तिच्यासारखं काय कोण करू शकत नाही.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
खरंच या बाईचं रूप सौंदर्य घडवताना अरे त्या परमेश्वराला सुद्धा कंटाळा आला असेल.
आला नसेल, आला नसेल.
आला नसेल अजिबात.
हिला घडवताना त्यांना काळजीपूर्वक 10 मिनिट वेळ आगावच घेतली असते.
जास्त.
नाही नाही, 20 मिनिटं म्हणायचं, 20 मिनिटं.
हा,
खरंच या बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बर्फी सारखे विरघळतात.
वा वा वा.
या बाईला घडवला असेल,
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी,
अरे या भक्तजनाला घडवला असेल, अरे तुम्हा दोघाला घडवला असेल,
ब्रह्मदेवानी,
ब्रह्मदेवानी
ब्रह्मदेवानी
वैयक्तिक मला एकट्याला घडवला असेल.
अण्णा घिसाड्यानी.
अण्णा की सड्यानी.
माझ्या टायमाला देव ऊस तोडीला गेलत काय
तुम्हाला काय वेगळं वाटलं काय?
नालाय का अण्णाजी सड्यान मला घडवलं.
अण्णा की सड्यानं नांगराची कडी केली म्हणलं.
हा, म्हणलं
असं चाललं होतं वय
हा,
नांगराची कडी कुणी केली? मी म्हणलं अण्णा घिसाड्यानं.
ते आमचं आमचं चालू होतं.
की मी बोलायला आणि तुम्ही सांगायला गाठ पडली काय असं म्हणलं वय.
हा, कुठं काय ना, आमचं आमचं चाललं होतं. हा,
मला वाटलं माझ्या टायमाला हीच वाटणीला आले काय.
नाही नाही नाही.
खरंच ही बाय काय त्या बाईचं सौंदर्य आहे, हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
वा वा. खलास झाला.
माझं तोंड फुटल.
नाही नाही,
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला.
अरे छातीत उसको भाला तो आर पार गेला.
मध्ये कशाला आला? सगळाच आत गेला.
त्याला ओढत होतो,
अगाय हाय हाय, अजा फास लागला होता की नालाय का मला.
गाव सुटलं गाव.
हे तुझ्या आईचा भाला घेऊन फिरणारा. अरे घरात बायको बशी भाकर उलताय, चमचा आहे का चमचा उलताना.
आरती मालिका लागली होती, त्याच्यातलं ध्यानात आलं माझ्या.
अरे म्हणून तर टीव्ही पशी बसून पोरं नापास झाली तुझी. बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
My हा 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 हा.
काय तुटलं काय?
ऍक्शन करा गेलो रे.
अक्षय.
हाडक हाडक चमकलं का काय?
काय झालं, काय झालं?
अरे असं आणलं, लय जोरात लागलं.
तसं नाही, तसं नाही, आता मला कळलं.
हा.
समजलं का?
बाय काय म्हणते ते आता मला कळलं.
अरे तू काय थोडा शिकला, बिलबिल झालाय.
ते इंग्लिश बोलते.
हा, LLB झाला.
बिल झालं.
LLB.
हा, LLB म्हणते, LLB, LLB.
बायला बोल.
ती इंग्लिश बाय बोलते.
इंग्लिश.
हा.
मग आपण इंग्लिश बोलू.
हा, ए.
आता इंग्लिश कसं बोलायचं?
अरे म्हणजे त्याला उत्तर तू द्यायचं.
इंग्लिश मध्ये.
हा.
जा तू.
काय करू?
ती बाई तुला लगेच म्हणते, "Hello mister, what is your name?"
हा.
लगेच तो म्हणायचं.
काय म्हणू?
My name is.
My name is.
तुला काय करायचं? इंग्लिश आहे, इंग्लिश शब्द.
अरे बरोबर आहे.
My name is.
My name is.
My name is.
Ladies.
हा, डबल आहे म्हणा, डबल.
Ladies म्हणजे काय?
फॅक्टरीचा चेअरमन.
मोठा आहे.
त्यांना वाटावं.
इंग्लिश शब्द मला लय पाठायचं.
चेअरमन साहेबानं सर्व हप्ता आणल्या तर काय की आता वाटप करायला.
हा. कुठलं तर चेअरमन आलाय काय की कार्यक्रम ठरवायला.
हा हा हा.
असं म्हणते.
विजापुराकडला.
हा हा.
ऊस घेऊन.
Bye, Namaste.
Hello mister, what is your name?
बोलू का?
बोला.
काय बोलायचं आहे मग?
नव बोलूच का?
बोलाव का?
चेअरमनच होत आहे ना.
मग काय, हा, डेंजर आहे.
Bye, Namaste.
Hello mister, what is your name?
My name is.
Yes.
My name is.
Yes.
Ladies.
अगं बया, लेडीज ग, किती सुंदर आहे ग बाई.
होय, तुम्हाला कळलं का?
चेअरमन, लेडीज मध्ये चेअरमन.
ओ लेडीज बाई चेअरमन तुम्हाला कुणी सांगितलं?
क्या हुआ मग?
अहो, लेडीज म्हणजे बाई.
Bye bye bye.
यायला तरी म्हणलं, तसं म्हणल्यावर माझा अंग का दिलं झालं?
त्यानं काय तर केलाय काळा बाजार.
नालाय का तू? इंग्लिश मला येत नाही म्हणून सांगितलं वैरी.
अरे माझं व्याकरणाचं पाणी ह्यानं फाडून नेलं काय की?
तू काय शाळेच्या मागं शिकला होता?
ही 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 लय चाबरा दिसते का? इकडे तुरे, ए, इकडे काय रे, लय चाबरा पळाला ना मगाच्यापासून बघते ना.
ओ बाय.
हा.
शर्ट फाटल उगा सोडा.
काय करणार आहे? नाही सोडत. काय करणार आहे?
ए, तसलं आपल्याला जमत नाही बरं का.
नाही सोडणार. काय करणार आहे? लय चाबरा पळणार आहे ना.
शर्ट सोड.
नाही सोडत.
ए, सोड म्हणतोय.
ए, नाही सोडत.
देऊ नको, आम्ही आहे इकडे.
आम्ही तुझ्या पाठीवर आहे.
फक्त आमच्याकडे काय येऊ देऊ नको.
हा.
अरे फास बसायची वेळ आली ना, काय काय?
अरे नेटाक बोल, नेटाक.
सारखा वा तिकडं.
तू नको नको.
नाही सोडत. काय करणार आहे ना?
ए, सोड.
ए, नाही सोडत.
बघा तुला सांगायला लागलो.
नाही सोडत.
ए, तसलं आपल्याला
ए, नाही सोडत.
माग माग.
नाही सोडत.
तुला सोड म्हणतोय.
नाही सोडत.
आईला, आईला. यायला मार खाल्ला काय तो?
काय झालं?
नालायका प्यालाच काय बायांना बघून?
लगा बारक्या लेकरांना रडायला लागलाय लगा.
रडलो म्हणून सोडलं येड्यानं.